आज किल्ले पन्हाळगडावर रात्रीचा दिवस अनुभवायला मिळाला. कारण म्हणजे किल्ले पन्हाळगड पर्यटन महोत्सव. संपूर्ण पन्हाळगड laser show, light show, sound show मध्ये न्हावून गेला. या प्रकल्पामुळे माझा आणि पर्यटकांचा अनुभव अधिकच रोमांचक होत गेला. यावेळी तब्बल सोळाशे एलईडी बल्ब, दोन हजार मेटल लाईट्स आणि चाळीस शार्पी लाईट्सचा वापर केला गेला. यामुळे किल्ले पन्हाळगडावरील सगळ्या ऐतिहासिक स्थळांनी एक वेगळाच अनुभव घेतला. या कारणामुळे का होईना अनेकांची पावले गडाकडे वळली. पावला पावलावर इथली माती चिरा आपला तसेच शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा रक्तरंजित इतिहास सांगत होती. आपल्याला मिळालेला वारसा सहजासहजी मिळालेला नाही. त्यामुळे सध्या जे काही गडकिल्ले शाबूत आहेत त्यांचे संवर्धन करणे ही आपलीच जबाबदारी आहे. यामध्ये सर्वांचं योगदान अपेक्षित आहे. नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला इतिहास सांगायला थोडंफार काहीतरी शिल्लक ठेवायला पाहिजे ना. चला तर मग गड संवर्धन करूया. लढणारी पिढी लढली हो, आपल्याला फक्त जपायचं आहे. सर्वांना जय महाराष्ट्र.